नमस्कार मंडळी, कसे आहात? बरेच असाल, बरं म्हणायचं, पुढे चालायचं. मनीषाबाई ये पटकन लवकर. बाजरीचे भाकर, कारलं कोणाकोणाला आवडतं पटकन सांगा. भरलेली भेंडी पण आहे. आज सगळं काळ्या मसाल्याचं आहे आमची भाजी. कारलं, भेंडी, काळ्या मसाल्याचं आहे बरं का सगळं. नमस्कार तुषार दादा, कसे आहात? जेवण करायला या. तब्येत बरी आहे का तुषार दादा? खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल. कारला आवडतं का तुषार दादा? कारला आवडतं? मला तर फार आवडतं. आधीचे कारले ना खूप कडू होते, पण आत्ताचं नाही आहे बरं का. जेवण केलं का तुम्ही तुषार दादा?
नाशिकची रा नाशिकची मनीषा आलेली आहे मालेगावमध्ये, पण आमचं कॉन्टॅक्टच होत नाही आहे. कशी भेट होणार? नंबर भेटला, कॉल लावते तर कॉलच लागत नाही आहे. नंबर असला ना माणसाजवळ तर पटकन कॉल करून लगेच जागेवर जातं माणूस. आता मी लाईव्ह चालू केली, पण तिच्या लक्षात आलं तर बरं आता मनीषाच्या. मालेगावचं मला पण इतकं काही माहिती नाही आहे हो. मी पण कोणतं मालेगाव फिरली अजून, मालेगावचं काहीच ठिकाण मला माहीत नाही. हा ना, आज आलेली आहे इथे मालेगावमध्ये, पण कॉन्टॅक्ट होत नाहीये. नंबर भेटला कुठे किती वेळानंतर, दोन तासापासून नंबर शोधते मी. नंबर भेटला पण नंबर लागतच नाहीये. काय माहिती का? जाऊ द्या, भेट व्हायची नसली ना तर नाही नाही होत भेट बरं का. जेव्हा भेट व्हायची असली ना तेव्हाच नेमकी भेट होते. असं आपण किती प्रयत्न करा, भेट होणारच नाही लवकर. हा ना, दोन तासापासून तिने नंबर टाकलाय, पण तिला नंबर भेटेना. आता मालेगाव कसं आहे, गेल्याच्या नंतर भेट झाली तर काही वाटणार नाही. आणि फिरायचं म्हटलं, जास्त फिरली तर संध्याकाळी पडेल मी आजारी. <laughs> नंबर भेटला पण लावते, पण कॉल लागत नाहीये. होईल कधीतरी भेट नक्की, काय करणार आहे. प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते, मग ती भेट असो काही असो. तिने मला विचारलं लाईव्ह कधी चालू करणार आहे, म्हणून मी लाईव्ह चालू केली, पण ती काय दिसेना, तिने लाईव्ह चेक केली नाही वाटतं. लाईव्ह तिने चेक करायला पाहिजे होते आता.
हो ना. हसू पण येते, दोन तासापासून नंबरच्या याच्यामध्ये पडलो, ती पण मी पण. <laughs> ती पण मेसेज करते, मी पण मेसेज करते, मेसेज करून करून दमली मी. बाकी काय चाललंय तुषार दादा? जुली पण आहे का सोबत? जुली कोण? जुली कोण? डॉग त्यांचा मनीषाचा? आता मला कसं कळणार? आता तिने लाईव्ह चेक केले असते तर बोलणं झालं असतं ना. तिने मेसेज टाकला ना लाईव्ह कधी घेणार आहे, तर मी लगेच चालू केले. मला वाटलं लगेच बघेल तर कळेल तरी मला. मला घरातून निघायला काय मी दहा मिनिटात पोहोचेल मोस मोसम पुलावर. पण भेट होणं गरजेचं आहे ना. कॉन्टॅक्ट झाला तर कसं पटकन माणूस कॉल करतं. त्या नाशिकमध्ये कुठे राहता? कविताताई हाय, नमस्कार आशाताई, कशा आहात? जेवण करायला या. कारल्याची भाजी, बाजरीची भाकर, चपाती. जेवण झालं का आशाताई? कारला आवडतं का हो आशाताई? करेला पसंद है क्या? माहेरी कारला अजिबात खात नव्हती मी आणि आता आवडीने खाते.
अहो आशाताई, मी जेवणच करत आहे. तुम्हाला म्हटलं जेवण करायला या. माझा आवाज नाही येते का? आवाज येतोय आशाताई? आशाताई, माझा आवाज येतोय का तुम्हाला? तुषार दादा आहात का? मी गाडीत आहे, आवाज कमी केला आहे मोबाईलचा. ओके, काही प्रॉब्लेम नाही. गा तेच म्हटलं तुषार दादा आहे का? कमेंट नाही आली ना मला कधीची. आशाताई कुठे जात आहे गाडीमध्ये? जेवायला उशीर का केला? साफसफाई चालू आहे ना, आम्ही दिवाळीचे भांडे घासतोय थोडे थोडे. आमचा टायमिंगच आहे हा. नमस्कार आशाताई. आशाताई, ब्लू देऊ का तुम्हाला? तुषार दादांना सपोर्ट करा, ते पण तुम्हाला सपोर्ट करतील. छत्रपती शिवरायांचा मावळा. जय शिवराय, जय शंभूराजे. खूप खूप धन्यवाद. आम्हाला जेवण कशाबद्दल दाखवत आहात? अहो जेवण नाही दाखवते, फरशी दाखवू का मग? फरशी बघा, जाऊ द्या, फरशीच दाखवते मी आता लाईव्हला. <laughs> आता म्हणा फरशी कशाला दाखवताय. <laughs> तुषार दादा नमस्कार. मी जातो बाबांनो, तुम्ही फक्त चपाती खात आहात.
सुनील दादा हाय. सुनील दादा, काय बहिणीची मजाक करता हो? जेवण करायला बसली आहे म्हणून जेवण करता करता बोलते मी. कविताताई जय भीम, नमो बुद्धाय. मानाचा क्रांतिकारी जय भीम. वैशालताई चार नंबर लाईक डन. खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल. तुम्हालाही मानाचा क्रांतिकारी जय भीम. जेवणच करते हो ताई, जेवायलाच बसली आहे. अहो माझी लेक आज मालेगावला आलेली आहे, पण काय भेटच झाली नाही आमची. सॉरी कशाबद्दल, काय एवढा मोठा विषय नाही आहे. लाईक करत आहे पाच नंबर. खूप खूप धन्यवाद मनापासून आल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल आणि छान कमेंट केल्याबद्दल. वैशालताई जेवण झालं तुमचं? पीजी दादा जेवण करायला या. कशा आहात? छत्रपती शिवरायांचा मावळा नमस्कार, जय जिजाऊ. हो झाले माझे जेवण. कामावर आहात का वैशालताई? ड्युटीवर आहे का? पी जी दादा नमस्कार. वैशालताई तुमच्याकडे ब्ल्यू आहे ना, तुम्ही जॉईन करून घ्या पी जी दादाला. परत छत्रपती शिवा शिवरायांचा मावळा, परत कोण आहे? तुषारदादा आहे. तिघांना तुम्ही जॉईन करा, ते रिटर्न करतील बरं का तुम्हाला. आले घरी दोन वाजता. हो का? ज्या कारणासाठी लाईव्ह चालू केली आहे त्यांची पोरीची माझ्या एंट्रीच नाही अजून लाईव्हला. पोर माझी चेकच करत नाही आहे, काय खरं नाही आहे. कारलं कोणाकोणाला आवडतं? हा ना तुषार दादा, बघा ना एवढ्या जवळ आली आहे पोरगी, तोंड भरून आई बोलते मला. कसं बरं वाटतं ना. जाऊ द्या, होईल कधीतरी भेट. आणि मनीषा मला बोलली मी नेहमी येत असते मालेगावला. बघू मग कधी आमचं नशीब भेटतंय. येईल तो दिवस नक्कीच.
होईल भेट नक्कीच. पी जी दादा जॉईन केला आहे, कमेंट पण केल्या आहे, चेक करा. पी जी दादा नक्की त्यांना रिटर्न करा वैशाली ताईला. लगेच नका करू, थोड्या वेळाने करा.
भाकर मला बाजू
बाय यूट्यूब फॅमिली. मी बघते एकदा परत कॉल लावून, कॉल लागतो का?
तरी मुले एवढी मोठी मोठी
तुषार दादा, वैशालीताई बाय.
कसं बी खायला लागले ना, एवढं एवढं खायला लागले ना.
पुन्हा एकदा कॉल लावून बघते मी, लागला तर बरं होईल. भेट व्हायची असते तर होईल आज. <laughs> काय करणार आहे.
चांगलं चांगलं
<coughs> वैशालीताई बाय, नंतर घेईन मी लाईव्ह.
करते. काही.